नमस्कार मित्रांनो, एच एफ जातीची टॉप कालवड विक्रीसाठी उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकत असाल, एकदम रंग, अंगावरची चमक. पहिल्या वेळेस गाभण आहे. आता हिला आठवा महिना चालू झालेला आहे. तर जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. खात्रीशीर पद्धतीनं विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपल्या घरच्याच फार्मवरती जन्मलेली, जाती गोतीची सर्व नोंदी वगैरे व्यवस्थित असणारी अशी पहीलारू कालवड विक्रीसाठी उपलब्ध आहे. टाइमपास करणाऱ्या लोकांनी फक्त दूर राहा. ज्यांना खरंच घ्यायचं असेल त्यांनी संपर्क करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ शेअर केल्यापासून अजून हिला जा एक महिना एक एक महिना ते सव्वा महिना बाकी आहे. परंतु आतापासूनच जर व्हिडिओ टाकून ठेवला तर बऱ्याचशा लोकांना माहिती पडतं आणि बऱ्याचशा लोकांचे कॉल येतात. म्हणूनसाठी हा अट्टहास करून आता हिचा व्हिडिओ केलेला आहे. जर कुणाला पाहिजे असेल तर हिची तारीख, डिटेल सर्व सांगण्यात येईल. लोकेशन आहे जाधववाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. ज्या कुणाला हवे असेल ते प्रत्यक्षात येऊन बघू शकतात. फक्त टाइमपास करणाऱ्या लोकांनी लांब राहा. एकदम खात्रीशीर आपल्याच घरी आपल्याच फार्मवरती वाढलेली ही कालवड आहे. तिचा जन्म पण आपल्याच फार्मवरती झालेला. पाठीमागं तिकडं तिची मदर म्हणजे त्या गायची आईसुद्धा आहे. तिचं सुद्धा दूध चांगलं, एकोणतीस लिटर दूध देते तिची आई.